नवनवीन तडका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
हे सद्ग्रस्त आपल्या भागातले आहेत, आपल्या जातीचे आहेत, आपल्या पक्षाचे आहेत, आपल्या गावातले आहेत, आपल्या घरातले आहेत, म्हणून त्यांच्या बोलण्याला प्रमाण मानायचं. आणि हे सद्ग्रस्त आपल्या भागाचे नाहीत, आपल्या जातीचे नाहीत, आपल्या पक्षाचे नाहीत, आपल्या फडाचे नाहीत, म्हणून त्यांचं बोलणं अप्रमाण मानायचं. हा चिपडा डोळा चमकायचा आपल्याला अधिकार नाही. हा सगळा न्यायनिवाडा धर्मशास्त्राने केलाय. प्रमाण अप्रमाण दोहीचा निवाडा नाथांचं प्रमाण आहे. केला से उघडा श्रुतीशास्त्री. कोणाचं बोलणं प्रमाण मानावं आणि कोणाचं बोलणं अप्रमाण मानावं याचा न्याय निवाडा धर्मशास्त्राने केलाय. मग तुम्ही म्हणा, सांगा तो काय न्याय निवाडा आहे. आता तुम्ही काय न्यायाधीशापुढे उभे नाहीत, बसलेले नाहीत, पण मी शास्त्र पाहून सांगतो. तर शास्त्र सांगतं आजपासून पाच जणांच्या बोलण्याला अजिबात प्रमाण मानायचं नाही. त्यांचा शब्द उचलून धरायचा नाही, त्यांचा शब्द उलट डावलायचा, काना मागं टाकायचा. त्यांनी आंबा म्हटलं तर आपण तुंबा म्हणायचा. आजपासून या पाच जणांच्या बोलण्याला किंमत देऊ नका. पाच जणांच्या बोलण्याला अप्रमाण माना. पाच जण असे आहेत, शास्त्रकार सांगतात, देवद्वेषी, मिथ्याभाषी, निराधारो ननुभवी, नामनिंदकस्य वचनम प्रमाणम न मन्यते. दश धर्मशास्त्रकार सांगतात या पाच जणांच्या बोलण्याला आजपासून झिरो किंमत द्यायची. ते आपल्या घरातले असतील, गल्लीतले असतील, गावातले असतील, आपल्या भागातले असतील, आपल्या जातीचे, पक्षाचे कोणी असो, हे पाच जणांच्या बोलण्याला झिरो किंमत द्यायची आजपासून. कोण हो? पहिला आहे देवद्वेषी, जो देवाचा द्वेष करतो. मग तो आपल्या गावातला असो, घरातला असो, जातीचा असो, भागाचा असो, पक्षश्रेष्ठी असो, तरी त्याच्या बोलण्याला किंमत देऊ नका. वा, या भारतात राहून देवाचा द्वेष करता येणार नाही, कारण भारताकडं देवभूमी म्हणून जग पाहतं. या जगामध्ये जेवढे दशावतार खेळे सोंगे नाना परी, हे सगळे अवतार या भारत देशात झालेले आहेत महाराज. ही देवभूमी, इथं कशा कशाला देवत्व नाही सांगा ना. इथं देव कुठं नाही हो. आणि अशा या देवभूमीला जन्माला येऊन जो देवाचा द्वेष करतो, आजपासून त्याच्या बोलण्याला किंमत देऊ नका. विठ्ठल ब्रह्म नव्हे त्याचे बोल नायकावे. या देवभूमी भारताला जन्म घेऊन जो या देशात जन्माला आला, पण दुर्दैवाने या देशात देवभूमीच्या भारताला जन्म घेऊन सुद्धा जो देवाला मानत नाही, असा देवद्वेषी आहे, त्या माणसाच्या बोलण्याला प्रमाण मानू नका, किंमत देऊ नका. मग तो आपला बाप असल, आपली आई असल, आपला भाऊ असल, आपला गुरु असल, आपण करा सोडवा. आता माझा षडज लागत नाही, मी तुमच्या भरोश्यावर, पण तुम्ही एकनाथराव सारखं माणसं घेऊन निघाले. अरे मला एकटं काय ठेवताय? उद्धवा अजब तुझे सरकार होईल. बरं असं ऐका ऐका, देवाचा द्वेष करणारा बाप असल ऐकू नका. वा, प्रल्हादाने बापाचं ऐकलं नाही, देवाचं ऐकलं. वा, देवाचा द्वेष करणारी आई असल, त्या आईच्या बोलण्याला किंमत देऊ नका. उदाहरण दिलंय भरताचं. देवाचा द्वेष करणारा भाऊ असल, काय भाऊ वजनदार होता महाराज, चौदा चौकड्या राज्य लंकानाथा. वा, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, हा तुका म्हणे ज्याचे देव बांधवडी असा. पण त्याही भावाचं बिभीषणाने ऐकलं नाही. व आज गावगाव बिभीषण नावाचा माणूस सापडन, रावण नावाचा सापडायचा नाही. असल मानलं पाहिजे त्यांना, आईबापाला मानलं पाहिजे. तुका म्हणे धन्य वंश त्या नराचा, आयुष्या निश्चयाचा मेरू झाला, मानलं पाहिजे. वा, हा हा लेकरं वाचना गेल्यावर ठेवतात म्हणते, वा लेकराला वाचायला शिकवा. बर, <laughs> असो बरोबर आहे. आहे ते बेडप नाव ठेवतात. अजून काय आहे, केरू कचरू बंडू धोंडीबा कोंडीबा, लेकरं वाचत नसली का अशी बेडप नाव ठेवतात, त्याच्यात रावण एक ठेवतात. म्हणजे आमच्या पोराला कोणाची नजर लागू नाही. ऐका ऐका, लक्ष द्या. देवाचा द्वेष करणारा बाप असेल त्याच्या बोलण्याला किंमत देऊ नये, उदाहरण प्रल्हादाच. देवाचा द्वेष करणारी आई असेल त्याच्या बोलण्याला किंमत देऊ नये, उदाहरण भरताचं, भरताने आईचं ऐकलं नाही. देवाचा द्वेष करणारा भाऊ असेल त्याच्या बोलण्याला किंमत देऊ नये, उदाहरण बिभीषणाचं, त्याने रावणाचं बोलणं ऐकलं नाही. देवाचा द्वेष करणारा गुरु असेल, गुरु वा, तो देवाकडं तो भक्त सांगतोय की माझे पाय पूजा, पांडुरंगाकडं जाऊ नका. मानावे तैसे गुरुचे वचन, जेने नारायण अंतरे ते. उदाहरण द्या, आडा आला म्हणून फेड फोडियाला डोळा. कोणाचं उदाहरण सांगताय? बळीभाऊचं सांगतो आपलं. बळीने आंधळा शुक्र केला, वा करी देव तरी काय नव्हे एक, का तुम्ही पृथक शिना वाया. वा, म्हणून देवद्वेषी मनुष्य असेल, मग तो आई असो, बाप असो, भाऊ असो, गुरु असो. सध्या लोकांनी गुरुभक्ती लोकातले रुजवली, देवभक्ती रुजवली पाहिजे महाराज. वा, कारण कोणता गुरु कसा व्हायरल होईल काही सांगता यायचं नाही महाराज. म्हणून देवाकडं चला. वा, सांगायचा भाव असा आहे. आणि म्हणून गरजा महाराष्ट्र माझा. तर देवाला देवद्वेषी. दुसरा सांगितलाय मिथ्याभाषी. मिथ्याभाषी म्हणजे ह्या बोटाचा थुंका ह्या बोटावर करतोय, ह्या बोटाचा थुंका ह्या बोटावर करतोय, वरल्याळेला एक बोलतो, मधल्याळेला एक बोलतो, खाल्ल्याळेला एक बोलतो, असा असा मिथ्या भाषण करणार आहे. जवळूनच येतो पण पाकिट वाढून भेटावं म्हणून नागपुराहून आला असं म्हणतो. तर अशा भामट्याचं एक ऐकू नाही महाराज. लबाडे लटिक्याची वाणी, वचनाचा संवाद नाही कोणा वाद रुचोयत. पण सध्या असल्यालाच भाव आलाय का, बसलेलेच भामटे आहेत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि म्हणून समान सत्तेत साधक बाधक व्यवहार होतोय महाराज. वा, सत्ता समान झाली ना दोन्हीची महाराज. असं आहे, तुम्हाला ते कळत नाही वेदांत शास्त्र हे एक चांगलंच आहे बरं. असं असं लबाडाला किंमत आली कलियुगात, हे वैशिष्ट्य आहे. असं मिथ्याभाषी देवद्वेषी मिथ्याभाषी. पुढं सांगतात निराधार, ज्याच्या बोलण्याला आधार नाही अशा लोकाच्या बोलण्याला किंमत देऊ नका. एक जण पत्रिका घेऊन आला, लग्नाची पत्रिका घ्या, लग्नाला यावं लागेल, तुम्हीच यायचं, प्रतिनिधी पाठवायचा नाही, फोन करायचा नाही, तुम्ही स्वतः लग्नाला यायचं. येतो बाबा, लग्न कोणाचं आहे? म्हणजे मारुतीरायाच्या मुलीचं आणि भीष्माचार्याच्या मुलाचं. आता या लग्नाला काय आधार आहे का? बोलतोय बबड्या तू, पण हे बोलणं निराधार आहे. आणि म्हणून ज्या बोलण्याला आधार नाही देणार ठरा. आधारा वाचून काय सांगसी कहाणी, काही आधारा वाचून पुढे न चले वचन, काही आधार असावा लागतो. म्हणून आपल्या भारताने आधार कार्ड काढलंय. <laughs> आज महाराष्ट्रात बऱ्याच वक्त्यांच्या बोलण्याला धार आहे, फक्त बोलण्याला आधारच नाही महाराज. त्यांचं बोलणं म्हणजे संजय गांधी निराधार योजना आहे महाराज. बोलण्याला धार किती आहे, वक्ता काय सांगतोय यापेक्षा वक्ता कोणाचं सांगतोय याला महत्व आहे. संस्थेचं चार ते पाच प्रवचन राहते माऊलीच्या मंदिरात शंभर वर्षापासून. आमच्या सं जोग महाराजाला आपल्या संस्थेला एकशे तीन वर्ष झाले. जोग महाराजांच्या संस्थेचं चार ते पाच रोज माऊली पुढं, इथं बरेच संस्थेचे विद्यार्थी आहेत महाराज. एक दिवस प्रवचन करत होते सद्गुरू मारुती महाराज गुरव आळंदीकर. आता आपण पुढं बसलो तर मारुती बनलं थोडं अडचण वाटल, मग जोग महाराज सुवर्ण पिंपळाखाली बसले होते आणि मारुतीबा ज्ञानेश्वरीवर प्रवचन करत होते, फारच गोड सांगायचे. पण चुकून एक वाक्य आलं काय, आणि म्हणून मला असं म्हणायचंय, जोग महाराज खालून पण पिंपळा बसलो, हे मारुती तुला काय म्हणायचंय सांगू नको, ज्ञानोबरायाला काय म्हणायचं ते सांग महाराज. वा, आमच्या बऱ्याच कीर्तनातून येतंय. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो, काही सांगू नका, तुम्ही पहिलं खाली बसा. असा बुवा म्हणला का त्याचं कमीत कमी दोन हजार तरी पाकिटातून काढलं पाहिजे. म्हणून का तू सांगत होता ते ऐकायला बसलो नव्हतो, ज्ञानोबराय काय सांगत होते ते ऐकायला बसलो होतो. ते तुझं तू बायकोला सांग, उखाणा घेऊन सांग, ती ऐकायला मोकळी. आम्ही काय तुझं तू सांगतोय म्हणून बोलवलंय का तुला? हे हे वाक्य येऊच नाही. एखादं आपलं जरी वाक्य असलं पण ते जर शास्त्रातलं असेल तर आपण म्हणायचं आमचे गुरुजी असे सांगत होते. याच्यात कुठंतरी सात्विक पण राहतं. आपल्याकडं अनहंकार वृत्ती येते महाराज. असं जाऊ दे, आता हे सांगू नये तुम्हाला काय फायदा नाही. विठ्ठल विठ्ठल हर हर गुण येत असेल तर इंजेक्शन द्यावं, येणारच नाही गुण म्हणल्यावर काय द्यावं. बरं, असं निराधार, जो ज्याच्या बोलण्यामध्ये आधार नाही त्या माणसाच्या बोलण्याला किंमत देऊ नका. देवद्वेषी मिथ्याभाषी निराधारो ननुभवी, अननुभवी असा अर्थ आहे त्याचा. अ पूर्वरूप संधी झाली ते तुमच्या डोक्यावर नाही मांडवावून जाईन. बरं, अननुभवी, ज्याच्या बोलण्यामध्ये अनुभवाचा स्वर नाही त्या माणसाच्या बोलण्याला किंमत देऊ नका. आज गावोगावी पत्रिकेत असतंय बालकीर्तनकार, दोन वर्षाचे कीर्तनकार. हो, पण त्यांना काकड्याचा अनुभव आहे का? नेमाच्या भजनाचा आहे का? वारीचा आहे का? ते एकादशीचा अनुभव आहे का? पाच पर्वकाळ धरतात का? आषाढी कार्तिकी माघी चैत्री काही येतात का? <laughs> ठेवून दिले पाहिजे. हे याचं प्याव फुटलंय ना. बोलण्यामध्ये अनुभवाचा स्वर पाहिजे, अनुभवाचा. वा, पैसे त्यांना जास्त द्या पण अनुभवी लोकाचा ऐका महाराज. वा, ज्याच्या बोलण्यामध्ये अनुभवाचा स्वर नाही त्याचं बोलणं कोण ऐकल महाराज. विठ्ठल विठ्ठल. तो प्रमाण आहे तशी गाथ्यात. ज्या माणसाला अनुभव नाही त्याचं ऐकायचं नाही, तो आपल्या जातीचा असो नाही तर भागाचा असो महाराज. तो का म्हणे नाही अनुभव अंगे वचन वावगे कोण मानी. तो का म्हणे येथे पाहिजे अनुभव, शब्दाचे गौरव काम. तो का म्हणे अरे वाचाळ हो ऐका, अनुभवे विन नका वाव घेऊ. अनुभव असल तर ऐकावं महाराज, अनुभवच नाही तर काय ऐकावं. एका गावाला अचानक पाऊस पडला रात्री, लातूरला चांगला पाऊस पडला जणू, उजनी भागात तर चांगलाच पडलाय. आणि मुलांना सहामाही परीक्षेचा पेपर होता. मुलं रानात राहत होती, शेतात राहत होती आणि गावात शाळा होती. आणि गावात आणि रानात शेताच्या मध्ये मध्यंतरी एक वडा वाहत होता. आता पहा, बारा मुलं परीक्षेला जायचंय, परीक्षेच्या पेपरचा टाइम झालाय, पलीकडं कसं जायचं, नाव नाही, अचानक पाणी आलंय वड्याला, वडा खळखळून वाहतोय. एक बाबा आला तिथं, मनुष्य, हे बरो तुम्हाला पलीकडे जायचंय हो, जरा माझ्या कासेला लागा. कासे लागे तया नलगती सायास पोहणार तयास पार पावी. माझ्या कासेला लागा, मी तुम्हाला पलीकडे घेऊन जातो. मग दोघं मुलांनी कास धरली, मग तो पाण्यात उतरला. ज्याच्या कासेला धरलंय तोच बुडायला लागला पाहायला. पोराने विचारलं, बाबा तुम्हाला पोवायचा अनुभव आहे का? पोरा मला सगळा अनुभव आहे, फक्त पोवायचाच अनुभव नाही. पोरं म्हणले मग हिंदी महासागरला जायचं का पॅसिफिक महासागरला जायचं आत्ताच सांगा, म्हणजे वर्ष श्राद्ध करणाऱ्या अडचणी यायच्या नाही. म्हणजे अरे पोहो नये कासे लावितो आणि का म्हणावे त्या मूर्खा काय आता. एवढं एक प्रमाण डोळ्या पुढं ठेवा आणि मग तारखा बारा. विठ्ठल विठ्ठल.
असो देवद्वेषी मिथ्याभाषी निराधारो ननुभवी नामनिंदकस्य वचनम प्रमाणम न च मन्यते. म्हणजे देवाची नामाची निंदा करतो. दुरी अंतरला नामनिंदकासी जैसे गोचिडासी क्षीर राहे. वा, जसं गाईच्या कासेला गोचीड राहतं, दुधाच्या जवळ आहे पाशी त्वचेची आपदराड. किती बारीक लिहिलंय माझ्या माऊलीने, पण तरीही गोचिडाला दूध भेटत नाही. दूर बांधलेलं वासरू येऊन दूध घेऊन जातं महाराज. का? त्याचं कारण अशीच लोक येतं की ते देवाच्या जवळ राहतात पण देवाच्या नामाची निंदा करतात. नाम म्हणता मोक्ष नाही ऐसा उपदेश करती काही, बधीर व्हावे त्यांचे ठाई दुष्ट वचन वाक्य ते जयाचे राहिले मानसी. तुकाराम महाराज म्हणतात कोणी देवाच्या नामाची निंदा करत असेल तर कानावर हात ठेवून पुढे निघून जा, कारण नामनिंदकस्य वचनम प्रमाणम न च मन्यते. या पाच जणांच्या बोलण्याला आजपासून अप्रमाण माना.